हे मैदान आहे तेवढं परत वाढवावं लागेल चारी बाजूला, बरोबर आहे का? या मैदानाला मोठं करायला चारी बाजूला पन्नास साठ पन्नास साठ फूट वाढवायचं, उभं त्याला गॅलरी करायची कायमची कॉन्क्रीटची, अशा पद्धतीचं मैदान करायचं मी मान्य केलंय. या मैदानासाठी काय एक कोट लागू देत, दीड कोट लागू देत, जे लागेल ते सगळे पैशाची व्यवस्था करून द्यायचं काम मी शासनातनं आणून द्यायचं मान्य केलंय. अतिशय मोठं मैदान, पण एक अट, कायम महासिद्धच्या यात्रेत भरभरून तुम्ही सगळे यायला पाहिजे, एवढी एकच विनंती. तुम्ही सगळे आहे म्हणून या मैदानाला मजा आहे. एवढं गच्च मैदान भरलंय म्हणून हे पैलवान जोरात त्यांचं काय असेल ते कसं त्यांची कला कौशल्य पणाला लावून लढतात. तुम्हा सगळ्यांना सॅल्यूट करतो, तुम्हाला वंदन सगळ्यांना. जय श्रीराम,
जय श्रीराम,
बजरंग बली की
जय,
महासीताच्या नावानं.
चांगलं.
या बक्षीस वितरणानंतर कबनूर गावच्या वतीनं सत्कार सचिन पुजारीचा करायचा आहे. कबनूरचे कुस्तीप्रेमी कोण हजर आहेत त्या सगळ्यांनी मैदानात या.
माननीय श्री सचिन पुजारी पैलवान उत्कृष्ट कुस्ती मैदान केल्याबद्दल कबनूर ग्रामस्थांच्या वतीनं माननीय श्री अशोकजी पाटील साहेब हे सत्कार करतात.
सिकंदर शेख आखाड्यात चला. विक्रांत कुमार चले, जल्दी आइए आप भी. आ गया सिकंदर, जो जीता वही सिकंदर.
मागच्या वर्षीचा विजयी पैलवान इस महाराष्ट्र का बब्बर शेर.
आत्ताची कुस्ती आपल्या नगरीचे लोकप्रिय आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे व तालुका पंचायतचे माजी सभापती माननीय श्री महेश पाटील
चलो विक्रांत कुमार चलो.
पहलवान जी विक्रांत जल्दी आ जाओ.
यांच्या हस्ते लावण्यात येणार आहे. मैदानातील सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण थोडंसं बाजूला यायचं आहे.
विक्रांत, विक्रांत आप अंदर चलिए जल्दी.